खालची लोक आहे ना, एवढं ते तारवडा, खालची तारवडा ती गोल.
अरे इकडून लूट राहिले काय?
खालची तारवडा.
हे थोडं मागे ना सगळे.
ऑक्सिजन सिलेंडर आहे का?
थोडं मागे ना सगळे.
थोडं थोडं मागवा ना.
ए मोबाईल मागे, उमेर, उमेर मागे थोडा. उमेर थोडं मागे.
अरे गर्दी कमी करा ना दादांनो.
रोल का? डॉक्टर साहेब, एकंदर राहुल जावरेंची सद्यस्थिती काय आहे? काय काय त्यांना कुठे कुठे मार लागलाय? किती गंभीर परिस्थिती सध्या आहे?
सर्वप्रथम राहुल जावरेंवर जो हल्ला झालेला आहे तो सुनियोजित असल्यामुळे एक 5-6 जणांनी आपल्या गळ्याभोवती त्यांना गळ्या दाबून मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे जे एपिग्लॉटिस बोन असतं आपलं, तिथे फ्रॅक्चर असण्याची शक्यता आहे. एक साधारणतः 5 ते 7 मिनिटासाठी त्यांचा श्वास पूर्ण रोखला गेला होता, अशी परिस्थिती असण्याची शक्यता आहे. कारण की ज्यावेळेस त्यांना नगरला शिफ्ट करत होते त्यावेळेस पूर्ण ऑक्सिजन सपोर्टवर त्यांना आणण्यात आलं आणि सिव्हिलला त्या पद्धतीने पण ऑक्सिजनची गरज होती आणि मग क्रिटिकल असल्यामुळे सिव्हिलवरून त्यांना सुरभी हॉस्पिटलला आणलं आहे. त्यांना इथं ऑक्सिजन सपोर्ट दिला गेलेला आहे. मे बी एक 7 ते 8 जणांनी एकाच वेळी गळा दाबण्याचा प्रयत्न केल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवलेली आहे आणि बाकीचा मार आहे ते डॉक्टर पुढचे तपासणी, पण सगळ्यात महत्त्वाचं गळा दाबल्यामुळं ते अनकॉन्शियस आहेत.
Okay, done.